जर तुम्हालाही असं वाटत असेल की तुमचं नशीब थांबलंय, तर आज या अथांग ब्रह्मांडाशी स्वतःला जोडून पहा. आज आपण अशा एका ध्यानात प्रवेश करणार आहोत जिथे साक्षात ईश्वरी शक्ती तुमच्या सोबत असेल. कारण या 7 मिनिटांनंतर तुमच्या आयुष्यात चमत्कारिक घटना घडायला सुरुवात होतील. आजची ही 7 मिनिटे तुमच्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान 7 मिनिटे ठरू शकतात. तुम्ही विचार केलाय का की काही लोकांच्या इच्छा सहज पूर्ण होतात आणि काही लोक मात्र आयुष्यभर संघर्ष करतात? याचं रहस्य तुमच्या कर्मात नाही, तर तुमच्या सबकॉन्शियस माइंड आणि ब्रह्मांडाच्या कनेक्टिव्हिटीमध्ये आहे. पुढच्या 7 मिनिटात मी तुम्हाला अशा एका ध्यानविधीतून नेणार आहे जो साक्षात महादेवांच्या ऊर्जेने भरलेला आहे. जर तुम्ही तयार असाल तर आत्ताच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि या प्रवासाला सुरुवात करा. आता तुमचे डोळे शांतपणे मिटून घ्या. एक दीर्घ श्वास आत घ्या आणि हळूवार बाहेर सोडा. कल्पना करा की तुम्ही एका अत्यंत प्राचीन मंदिराच्या गाभाऱ्यात बसला आहात. हवेत चंदनाचा सुगंध आहे आणि दूरवरून धीम्या आवाजात शंखनाद ऐकू येत आहे. तुमच्या शरीरातील प्रत्येक ताण आता जमिनीकडे वाहून जात आहे. तुम्ही आता या जगाचा भाग नाही आहात. तुम्ही शिवाच्या अनंत प्रकाशाचा भाग आहात. ब्रह्मांड तुम्हाला सतत काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतं. तुमच्या समस्या, तुमचं दुःख हे केवळ तुमच्या प्रगतीचे अडथळे आहेत. तुमच्या समोर भगवान शिव उभे आहेत. त्यांच्या डोळ्यातून निळा प्रकाश बाहेर पडत आहे. हा प्रकाश तुमच्या आज्ञाचक्राला स्पर्श करत आहे. तुमची जी काही सर्वात मोठी इच्छा असेल ती आता एका छोट्या प्रकाशाच्या स्वरूपात महादेवांच्या चरणी अर्पण करा. अनुभव करा की तुमचं काम पूर्ण झालं आहे. ब्रह्मांड आता ते सत्य करण्यासाठी कार्यरत आहे. कृतज्ञता व्यक्त करा. म्हणा, हे देवा, मला जे काही दिलंय त्याबद्दल तुझे आभार. जोपर्यंत तुम्ही आभार मानत नाही तोपर्यंत नवीन गोष्टी तुमच्याकडे येत नाहीत. या शांततेत आता 2 मिनिटे फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करा.
हळूहळू आता भौतिक जगात परत या. दोन्ही हात एकमेकांवर घासून चेहऱ्यावर ठेवा. ही ऊर्जा तुम्हाला दिवसभर संरक्षण देईल. जर तुम्हाला हा अनुभव चांगला वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या अशा एका मित्राला पाठवा ज्याला आज सकारात्मकतेची गरज आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला देखील विसरू नका. धन्यवाद.